नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रेक्षकांनो, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवाज मराठी. प्रेक्षकांनो, आज आपण प्रेमाची गोष्ट या मालिकेचा रिव्ह्यू पाहणार आहोत. तर मग इकडे सागर आणि मुक्ताचं नातं हे आता बहरणार असतं, पण तितक्यात आता आशूची एंट्री झाली आहे. तर आता हा आशू कोण आहे असं सागर जेव्हा मुक्ताला विचारतो तेव्हा मुक्ता म्हणते की तो माझा लहानपणीचा मित्र आहे, आम्ही एकाच कॉलेजमध्ये होतो, त्याच्या आणि माझ्या आवडीनिवडीसुद्धा सेम होत्या. तेव्हा आता तो आलाय आणि मला त्याला भेटायचे. तेव्हा आता ती सागरला म्हणत असते की सागर, तू पण येणार आहेस का माझ्या मित्राला भेटायला? या अगोदर सागरचा असा गैरसमज झालेला असतो की आशू हे एक मुलगी आहे आणि मुक्ताची मैत्रीण. पण जेव्हा मुक्ता ही इंद्राणी स्वातीसमोर सागरला म्हणते की तू इतक्या वेळ काय समजलास, मैत्रीण? अरे मैत्रीण आहे ती, तो माझा मित्र आहे आशू, खूप हुशार होता, खूप हँडसम आहे, त्याच्यामागे खूप मुली लागायच्या, पण तो कोणालाच भाव देत नव्हता, तो फक्त माझ्याशी बोलायचा आणि त्याला राखी बांधण्यासाठी मुली ह्या खूप प्रयत्न करायच्या, पण त्याने कोणाचीच राखी बांधली नाही आणि माझी नाही, कारण मी तर त्याची मैत्रीण होते, मी तर फक्त फ्रेंडशिप डेला त्याला फ्रेंडशिप बँड बांधायची. आता एवढं सगळं कौतुक ऐकून इकडे सागरला खूप राग येतो. तो मुक्ताला म्हणतो की तुमचा आशुपुराण बंद होईल का? तेव्हा आता सागरने आणि सईने मिळून केक बनवलेला असतो. तर मुक्ताचं आता असं म्हणणं आहे की सागर, केक खूप छान झाला आणि माझ्या मित्राला आशूला मी उद्या भेटायला चालली आहे, तेव्हा मला हा केकचा एक पीस बाजूला ठेव, त्याला द्यायचा आहे. असे हा घरगुती केक आहे, हा खाऊन तो खूप खुश होईल आणि त्याला मला आनंद मिळवून द्यायचा आहे. तेव्हा आता सागर पुन्हा विचारात पडतो की यांनी काय आशू आशू लावलंय, असू दे. आता सागरला खूप जलस फील होत असतं, पण मुक्ता मात्र खूप एक्सायटेड आहे आशूला भेटण्यासाठी. आणि दुसरीकडे मिहीरने आता सागरला असं सांगितलेलं असतं की आपल्या बालपणीचा मित्र अक्षय देशपांडे हा मुंबईत आला आहे आणि आपल्याला त्याला भेटायचं आहे, कारण त्याला फॉरेन करन्सीबद्दल बरंच नॉलेज आहे आणि आपल्याला असं वाटतं की बिझनेस ग्रो करायचा असेल तर अक्षयची मदत घ्यावी लागेल. तर मुक्ताचा फ्रेंड आशू आणि सागरचा आणि मिहीरचा मित्र अक्षय देशपांडे हा एकच आहे. तेव्हा आता ह्या दोघांचीही भेट ही आमनेसामने होणार आहे. तर असं जबरदस्त ट्विस्ट आपल्याला उद्या पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत राहा प्रेमाची गोष्ट. अशाच मालिकांचे रिव्ह्यू पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.